बघा लेकरांनो, 12,000 रुपयाच्या 80% इतकी रक्कम 6 कामगारांमध्ये समान वाटली तर प्रत्येक कामगाराला मिळालेली रक्कम असेल. हे प्रश्न आहेत शालेय विविध स्पर्धा परीक्षा देणारे माझे विद्यार्थी, नवोदय शिष्यवृत्ती श्रेया, NMMS, BTS, मंथन विविध स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे माझ्या विद्यार्थ्यांची. लक्षात घ्या, प्रश्न सोपे जरी असले तरी ऐका. 12,000 रुपयाच्या 80% इतकी रक्कम 6 कामगारांमध्ये समान वाटायची. प्रश्न विचारला, प्रत्येक कामगाराला मिळालेली रक्कम किती असेल? इथं 12,000 लेकरांनो लिहा आणि या 12,000चे 80% कसे मांडायचे? 80 छेदस्थानी 100, 12,000चे 80%. इथं चे हे अक्षर आलं, ऑफची पदं अर्थात चाचीचे कंच भागुबेवमधलं च म्हणजे चाचीचे ही पदं सोडत असताना आपण गुणाकार करत असतो. 12,000चे 80% किती हो? शून्याला हे 2 शून्य गायब, 120 गुणिला 80 हा गुणाकार, बारी आठी 96 सर, आणि हे 2 शून्य, 9,600 रुपये. हे 12,000चे, हे 12,000चे 80% होत. आता 12,000चे 80% किती कळालं. मग आता हे 9,600 या किती जणाला वाटायचे मित्रांनो? 6 कामगारांमध्ये, 6 जणांमध्ये वाटायचे, भागीला 6, हा भाग गेला 16 16 सक 96, उरले 2 शून्य या 16वर. म्हणजे प्रश्न जो विचारला प्रत्येक कामगाराला मिळालेली रक्कम किती असेल, इथं लिहितो वाटल्यास, अर्थात प्रत्येक कामगाराला मिळालेली रक्कम, ओके, मिळालेली रक्कम 1,600 रुपये असेल. हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.